नमस्कार, मी suresh chavhanke आपल्या समोर marathi बिंदास बोल घेऊन आलेलो आहे रोहित आर्या मॅटरवर. मुद्दा रोहित आर्या या एक व्यक्तीचा किंवा रोहित आर्यानी नाव घेतलेल्या कोणी नेत्याचा नाही आहे. एक हिंदू कमी झाला, एक हिंदुस्थानी कमी झाला आणि तो मारल्या गेला. अर्थात त्यांनी मुलांना बंधक जे बनवलं होतं, वेठीस ठेवलं होतं, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. पण एक प्रश्न नक्की आहे की रोहित आर्याच्या एन्काउंटर नंतर ही फाईल बंद नाही झाली पाहिजे. रोहित आर्यानी जो तरीका, जे जी शैली अपनावली ती चूक आहे, परंतु जे प्रश्न त्यांनी उचलले, जे उठवले, जे बोलला, त्याच्यावर चर्चा पुढे गेली पाहिजे. म्हणून मी आजचा हा marathi बिंदास बोल आपल्या समोर करीत आहे. मित्रांनो, त्यांनी काय म्हटलं, त्याचे सरकारकडनं पैसे येणं होते नव्हते तो एक वेगळा भाग, परंतु एक कॉन्ट्रॅक्टरला आत्महत्या करण्याऐवजी, आणि आत्महत्या करणाऱ्यांचे नावं कमी नाही आहे. आत्ता आत्ता काही दिवसापूर्वी कर्नाटकमधल्या एका marathi कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली. तो भाजपचा कार्यकर्ता होता. त्यांनी आत्महत्या करून मंत्र्याचं नाव बिव सगळं लिहून ठेवलं. त्याच्यानंतर त्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. असे मी तुम्हाला, मी न्यूज चॅनल चालवतो, दिल्लीत बसतो, मी तुम्हाला असे शेकडो प्रकरण सांगू शकतो ज्याच्यात कॉन्ट्रॅक्टरला आत्महत्या करावी लागती किंवा भ्रष्टाचारी लोकांनी पैसे घेऊन केलेल्या कारनाम्यामध्ये त्यांना आपलं सर्वस्व विकावं लागतं. मी म्हणतो सर्वस्व विकलं, नुकसान झालं, ठीक आहे, पण हा जो दरोडा टाकला जातोय व्यवस्थेच्या नावानी, हा ही जी लूट केली जाते राजकारण्यांच्या नावाने, यावर चर्चा झाली पाहिजे. रोहित मारल्या गेला, एक गोळी चालली, फाईल बंद झाली, असं जर झालं तर पुन्हा दुसरा रोहित वेगळ्या शैलीत पुढे येईल आणि गरज नाही का पुढच्या वेळी तो मुलांनाच पकडील. अशा काही नेत्यांच्या घरीही अशा घटना होऊ शकतात, झालेल्या आहे. त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की या प्रकरणाने या प्रकरणाने आपल्याला हे लक्षात आणलं पाहिजे का हे झालं का, कोणामुळे झालं, मग कसं झालं हे तर सगळ्यांना माहिती आहे. सगळे फक्त एवढंच सांगतायत की कसं झालं, कुणीही हे सांगत नाही का हे सगळं होण्यापाठीमागं कारण काय.
त्याचा परिणाम काय आणि त्याचा उपाय काय झाला पाहिजे? बिंदास बोलमध्ये मी नेहमी याच गोष्टीवर जोर देतो. त्यांनी पंधरा लाख रुपये देऊन तो लुटल्या गेला, त्याचं काय झालं तो एक वेगळा भाग आहे, त्याचीही नीट चौकशी का नाही झाली? त्यांनी उपोषण केलं होतं, त्यांनी मीडियाने त्याला नीट स्पेस का नाही दिली? त्यांनी अवलंबलेल्या सगळ्या संविधानिक मार्गाने त्याला न्याय मिळत नाही असं त्याला वाटलं, म्हणजे सगळे संविधानिक मार्ग वापरणे हे आता विफल झालेलं आहे. तो अपराधी तर नक्कीच नव्हता. मग अशा एखाद्या माणसाला आत्महत्या करण्याऐवजी आता असं काही केलं पाहिजे हे का वाटतं? आणि त्याचं एन्काउंटर झालं, त्याच्या एन्काउंटरवर मी प्रश्न उचलत नाही, कारण तो डिफेन्स फोर्सेसला तसं करण्याचा अधिकार आहे, त्यांच्यावर मला काही प्रश्न विचारायचे नाही. परंतु त्याला हे का करावं लागलं? ज्यांचे त्यांनी नावं घेतली ते आता कुठं आहे? चोवीस तासापेक्षा जास्त वेळ झालाय, ते कुठं आहे? मीडिया समोर येऊन ते काही बोलतील किंवा ते काही प्रायचित्त करतील, काही स्वीकार करतील असं नाहीये. मग सरकारची जबाबदारी नाहीये का? मीडियाची जबाबदारी नाहीये का? या मुद्द्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे का नाही? सतरा निरागस मुलं वाचली याबद्दल देवाचे आणि पोलिसांचे धन्यवाद. परंतु एवढं सगळं होत असताना महाराष्ट्रात रोहित एकटा नाही, असे अनेक लोक तुम्हाला भेटतील. आणि मला तर भीती आहे का आता असं काही होण्याची संभावना वाढलेली आहे. दहा तास ऑपरेशन चाललं म्हणजे त्यांनी किती व्यवस्थित सगळी व्यवस्था केलेली होती आपल्याला माहिती आहे. त्याला गोळी मारावी लागली, त्याला पकडू नाही शकले. मला सांगा, हा रोहित ज्याच्याकडं एअरगन फक्त होती, एखाद्या जिहाद्यांनी जर आपल्या मुलांना असं हस्तक्षेप होस्टाईल केलं तर आपल्याकडे त्याला पकडण्यासाठी आणि त्यांच्या त्याच्या तावडीतून मुलं सोडवण्यासाठीची काय व्यवस्था आहे हो? अनेक प्रश्न आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे. या टोकाच्या स्थितीला जाण्याला समाजातला एखादा व्यक्ती जो गुन्हेगार नाही, अशा माणसाला या स्थितीला जायला समाज सुद्धा कारणीभूत आहे, मीडिया सुद्धा कारणीभूत आहे. अशा माणसाला लढणाऱ्याला प्रतिष्ठा देत नाही ना मीडिया देतो ना समाज देतो. तुम्ही पैसे कमवा, कशाही मार्गाने कमवा, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्हाला प्रतिष्ठा समाज देतोय, हे घातक आहे राजकीय क्षेत्रात. आणि मला तर वाईट वाटतं, माझ्या महाराष्ट्रात मागच्या काही वर्षामध्ये भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे. पाठीमागं वर्तमान मुख्यमंत्री असं म्हणले की भ्रष्टाचाराचं जे कुरण महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे त्याला थांबवणं माझी मोठी प्रायोरिटी आहे. त्यांना अडचण होतीये, कारण काही लोकांनी त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात सुरुवात केली का आता ते थांबवणं अवघड होऊन बसलेलं आहे. कधी कर्नाटकबद्दल आम्ही ऐकायचो का तिथं पंचवीस तीस चाळीस टक्क्यापर्यंत करप्शन जात आहे. असं जर आरोप लावून कोणी इतकी मोठी घटना महाराष्ट्रात करीत असेल तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला, अशा भ्रष्ट नेत्याला, अशा भ्रष्ट व्यवस्थेला उखडून फेकलं पाहिजे, हे माझं मत आहे. पार्टी कोण आहे, सरकार कोणाची आहे हे पाहून आम्ही कार्यक्रम करत नाही. आम्ही समस्या पाहून त्या कार्यक्रमाला तुमच्या समोर घेऊन येतो आणि त्या समस्याचं समाधान झालं पाहिजे याच्यासाठी समाजात मंथन व्हावं, चिंतन व्हावं, चर्चा व्हावी, हे आमचा आग्रह असतो. आम्ही माध्यम आहोत, तुम्हाला आरसा दाखवणे हे आमचं काम आहे. आणि म्हणून आजचा बिंदास बोल मी खास घेऊन आलो. अनेक लोक या विषयावर बोलायचं टाळताय, कारण त्यांना वाटतं की अरे सत्तावाले नाराज होतील. अरे सत्तेत सुद्धा असे अनेक लोक आहेत ज्यांना वाटतं की हे नाही व्हायला पाहिजे. सगळ्यांकडेच भ्रष्टाचाराच्या बोट ज्यावेळी केला जातील त्यावेळी जे भ्रष्ट नाही त्या नेत्यांनाही तर वाटत असेल की अरे आम्ही विनाकारण गव्हाबरोबर भरडले जातोय. आणि म्हणून मित्रांनो, या मुद्द्यात महाराष्ट्रासारख्या राज्यात तरी चर्चा झाली पाहिजे. ही घटना बिहारमध्ये, बंगालमध्ये किंवा अन्य ठिकाणी असती तर कदाचित त्याची एवढी चर्चाही झाली नसती. परंतु महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथं सामाजिक न्याय, समानता याच्यासाठी अनेक साधू संतांनी आंदोलनं केली, भ्रष्टाचाराचं आंदोलनही महाराष्ट्रातल्या अण्णा हजारांनी वाढवलं. आता त्याचा दिल्लीवाल्यांनी टोपी घातली तो भाग वेगळा, परंतु महाराष्ट्रामध्ये या मुद्द्यावर जर चर्चा होणार नसेल तर ही चिंतेची बाब आहे असं मला वाटतं. रोहित मारल्या गेला म्हणजे मुद्दा संपला असं जर कोणी करीत असेल तर आपण हे थांबवलं पाहिजे. रोहित काय म्हणला होता त्याचाही व्हिडिओ आपण एकदा जरा पाहू, त्यांनी काय म्हणलं होतं. रोहित आर्या ऑडिओसह ऐकवा.
जरूर इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me. Suicide करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है.
ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है। Let's change four मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ। अगर जिंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर। इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me.
याचा निरागस चेहरा पाहून मला तर हे नक्की वाटतं का या व्यक्तीवर हे करण्याची वेळ आली याची चर्चा जर नाही केली तर पुन्हा दुसरा असा तयार होईल. त्यांनी पण संभावना व्यक्त केलेली, कारण अशा समदुःखी अनेक लोकांना रोहित नक्की ओळखत असेल. मी पुन्हा सांगतो, त्यांनी ज्या पद्धतीने मुलांना बंधक बनवलं त्याचं मी समर्थन करत नाही, ना करील ना करणाराचं करील. परंतु या घटनेतून जर आपण काही शिकणार नसल तर मग पुन्हा ठोकर खायला तयार राहावा लागल, हे मला वाटतं. ही व्यक्तीची लढाई नाहीये, निकामी व्यवस्थेची पोलखोल झाली पाहिजे. बँगलोरमध्ये असंच झालं, कंट्रक्टराने आत्महत्या केली तेव्हा राजकारणी हादरले, पण या ठिकाणी शांतता आहे, कुणी काही बोलायला तयार नाही, मुद्दा समाप्त झाला. आज मी हा शो करण्यासाठी थोडा ऑनलाईन आज काय ट्रेंडिंग चालू आहे पाहिलं तर याच्यावर कुणीच बोलत नव्हतं. सगळ्यांना वाटत होतं का या मुद्द्यावर बोलणं म्हणजे त्या मुलांच्या अपहरणाच्या प्रकरणाला समर्थन देणं होईल. नाही, का होईल? तुम्ही स्पष्ट करा ना, तुम्ही डिस्क्लेमर द्या. जसं मी म्हणलो की त्या मुद्द्यावर मी सहमत नाही, पण या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे. जे मुद्दे रोहितने उचलले आपल्याला याची चर्चा नाही केली पाहिजे का? आपण गप्प बसणार का? या सिस्टीमवर जर नाही बोललं तर ही सिस्टीम उद्या तुम्हाला सुद्धा आत्महत्या करायला लावील, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय म्हणलं हेही पण ऐकू.
देखिए, पवई का जो मामला है उसमें एक बहुत ही अ, अलग तरीके का ये सारा मामला सामने आया हुआ है और जिस प्रकार से सत्रह बच्चों को अ, उन्होंने अगवा करके या उनको अलग कारण से बुला के और फिर अ, उनको कैप्टिव रखकर जिस प्रकार से धमकी देने का काम किया और उनकी जान को खतरे में डालने का काम किया, अ, mumbai की पुलिस ने बहुत अच्छा कार्य करके और एक बहुत सटीक ऑपरेशन किया और जो आरोपी है उसकी उस ऑपरेशन में मृत्यु हुई है और सत्रह बच्चों को बिल्कुल अ, कोई खरोच भी ना आते हुए उनको बाहर निकाला है. अभी इसकी जो बाकी अ, तफसील है उसको बाद में आपको बताया जाए.
हे मी तर पुन्हा धन्यवाद करतो मुख्यमंत्र्यांचे पण आणि त्यांच्या पोलिसांचे पण, त्यांनी दहा तासाचं हे ऑपरेशन सुखरूप पार पाडलं. रोहित वाचला असता तर निश्चितपणे हे चांगलं झालं असतं, कारण त्यांनी पकडले तर होते पण कोणालाही त्यांनी केसाला पण धक्का लागू दिला नाही. तो जर वाचला असता तर अनेक लोक वाचले नसते, हेही पण खरं आहे. म्हणून पोलिसांनी मारलं असा मी आरोप करणार नाही, कारण फोर्सबद्दल मी जनरली असं बोलत नाही. परंतु जे झालं ते गेलं, निदान आता पुढं काय या गोष्टीचं जर आपण आत्ता चर्चा केली नाही तर मला वाटतं माझ्याकडे चॅनल असल्याचा फायदा नाही, तुमच्याकडं डोकं असल्याचा फायदा नाही. लिहिण्याची क्षमता, विचार करण्याची क्षमता आणि सोशल मीडियावर बोलण्याची ताकद काही कामाची नाही. ज्यांना जे शक्य आहे त्यांनी ते करा, या मुद्द्यावर बोला, लिहा. खरे गुन्हेगार जोपर्यंत निदान गजाच्या आड जात नाही त्यांचं एन्काउंटर तर होणारच नाही. या देशामध्ये भ्रष्टाचाऱ्यांचं एन्काउंटर करण्याची शक्यता नाही. हिजडी संस्था आहे, सगळ्या सगळ्यांनी बांगड्या घातलेल्या आहे, कोणामध्ये दम नाहीये भ्रष्टाचाराचं एन्काउंटर करण्याचं. कायदेही तसे बनवून ठेवलेले आहेत, बेल मिळेल त्यांना. चला बाकीचं काय, पण या सिस्टीमच्या निमित्त जर अशी घटना घडली तर यावर आपण बोललं पाहिजे. याच गोष्टीवर मी जोर देतोय. कारण काय असं घडण्यापाठीमागं जरा कारणावर पण विचार करू. सरकारी प्रकल्प जे आहे त्यामध्ये तीस ते पन्नास टक्केपर्यंत कमिशन हे देशात ॲव्हरेज आहे. महाराष्ट्रात कमी असेल, काही ठिकाणी अजून जास्त असेल, अजून एका ठिकाणी कमी असेल, पण इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, याकडे लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे, पारदर्शकतेचा अभाव आहे. ऑनलाईन पोर्टल नाही असेल तर ते मॅनेज होतात असाच सामान्यतः समज आहे. कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचं हे ठरलं जातं आणि त्यासाठी कॉन्ट्रॅक्टरची धारणा तरी निदान अशी झालेली आहे का पैसे दिले तर काम मिळतं, मग ते काम अधिकृत आहे नाही आहे. जसं या मॅटरमध्ये झालं का आता म्हटलं जातं की ते काम अधिकृत नव्हतंच. मग मला सांगा, हे असं आहे हे तर कारण आहेच ना. राजकारण्यांचा जबरदस्त हस्तक्षेप आहे. काम मंजूर होणे, त्यासाठी पैसे घेणे, पुन्हा त्याचं बिल पास करण्यासाठी सुद्धा खालच्या टेबलपासून वरच्या टेबलपर्यंत पैसे देणे. मग त्यांनी काम करायचं का त्यांनी वाटून घ्यायचं आणि काम करायचंच नाही? मग तर बिहारमध्ये जसे रस्ते बनत होते, पूल बनत होते, तसंच महाराष्ट्रात पण होणार का हो? म्हणून हे कारण आहे, याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. अधिकाऱ्यांची मनमानी चालू आहे. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मंत्र्याची देशातल्या कोणत्याही राज्यामध्ये हिंमत नाही, कारण ते त्यांची सगळी पूर्तता करतात किंवा त्यांना त्यांचं लागेबांधे सगळी माहिती आहे, किंवा तेरी भी चूप मेरी भी चूप आहे. म्हणून अधिकाऱ्यांची मनमानी चालू आहे. तांत्रिक चुका मोठ्या प्रमाणात बहाणा बनवल्या जातात आणि कॉन्ट्रॅक्टरला आत्महत्या करण्यासाठी अशाप्रमाणे मजबूर केलं जातं. छोट्या कंत्राटदारांची कुचंबना केली जाते, हे पण एक मोठं कारण आहे. मोठ्या कंपन्यांना प्राधान्य दिलं जातं, हे पण एक मोठं कारण आहे. न्यायतंत्रतेची गती वर्षानुवर्ष केस लटकत ठेवली जाती, म्हणून या कॉन्ट्रॅक्टरला रोहितला वाटलंच नाही का आपण न्यायपालिकेत जावं. त्याला माहित होतं का न्यायपालिकेत गेलं तर तो म्हातारा होऊन जाईल तरी सुद्धा काही होणार नाही, आणि म्हणून झटपट न्याय करण्याची त्यांनी जो मार्ग अवलंबला तो चूक आहे. पण त्याला न्यायपालिकेची संथ गती, कासवछाप न्यायपालिका आणि त्यात पुन्हा भ्रष्टाचार, पुन्हा वकिलांचे महाग महाग न्याय, न्याय नाही मिळत, न्याय विकत घ्यावा लागतो, ही भावना, हेही कारण आहे. मीडियाची भूमिका हे पण एक कारण आहे. मी थोड्या वेळापूर्वी मीडियाच्या भूमिकेवर पण, यामुळंच मी मीडियातला असूनही त्याच्यावर मी प्रश्न उचलतोय. बँगलोरचं उदाहरण, कंत्राटदारची आत्महत्या, तिथं लोक हातरले पण काही झालं नाही, म्हणून याला वाटलं का इथं काही होईल, झालं नाही. अशा अनेक कारणं आहे, या सगळ्या कारणामुळं या सगळ्या गोष्टी घडतात असं मला वाटतं. आता पर काय परिणाम यातून होतील? ही व्यवस्था कुजलेली आहे, पैसे चालतात, न्याय मिळत नाही, मग परिणाम काय होतो? पहिला परिणाम, प्रामाणिक माणूस गमावला जातो, परिवार उद्ध्वस्त होतात. कोणाला माहिती आहे का हो या रोहितच्या आईवडिलांचं काय, त्याच्या बहिणी जर मुलं पत्नी असेल तर त्यांचं काय? कोणाला काही घेणं नाही. विषय संपला, दुसरी ट्रेंडिंग न्यूजवर माणूस चालला आहे. हा परिणाम संवेदना संपण्यात पण आहे. माणसंही समजता संपताय आणि संवेदना पण संपताय. सतरा मुलांचा ट्रॉमा, याला सुद्धा रोहितपेक्षा रोहितला असं करायला भाग पाडणारी ही तंत्र, हे व्यवस्था आहे ना, ही जबाबदार आहे. पण त्याच्यावर काही होणार नाही. शासन अविश्वास, जो लोकांचा राजकीय एक दुसऱ्यांचे आरोप, त्यातून काही सत्य नेमकं समोर येत नाही, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यंत्रणेची पोलखोल होत नाही, त्याच्यावर कोणी बोलत नाही, ते बोललं गेलं पाहिजे पण नाही होते. मुलांची सुरक्षा व्यवस्था आता यापुढं नक्कीच धोक्यात येईल, कारण असं काही पुन्हा होणार नाही याची गॅरंटी देणारा कोणी नाही आहे. आवाज दाबला तर इतर ठेकेदार घाबरतात. हा ट्रेंड झाल्यामुळं एखाद्याची गर्दन दाबावल्या जाती का बाकीचे बिचारे लोटांगण घालायला तयार असतात. त्यांना क्वालिटी नाही द्यायची आहे, बस आपलं पर्सेंटेज पाहिजे, आणि मग कामावर त्याचा परिणाम होतो. मीडियाची साथ गुन्हेगारांच्या पाठीशी राहते, हा एक परिणाम याच्यामुळे होतो, कारण मीडियाला पण वाटतं की अरे आपण बोलून काही होणार नाहीये. सामाजिक असुरक्षा, कोणाचीही कोणाचा तरी नंबर पुन्हा येणार आहे, हा एक परिणाम महत्वाचा आहे. आर्थिक नुकसान होतं, छोटे उद्योग बंद होतात, छोटे कॉन्ट्रॅक्टर दुसऱ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडे जॉब करण्यात जास्त स्वतःला सुरक्षित मानतात, हाही परिणाम होतो, एंटरप्रेन्युअरशिप बंद होते. आणि म्हणून या सिस्टीमच्या विरुद्ध आपण आवाज उचलला पाहिजे. ही केवळ एक घटना नाही, निकामी सिस्टा सिस्टीमची रक्ताळलेली कहाणी आहे. म्हणून उपाय काय केले पाहिजे? रोहितच्या थकलेल्या रकमेची स्वतंत्र चौकशी केली पाहिजे. नेमकं काय हे सौ पर्सेंट स्टेटमेंटनी नाही, ट्रान्सपरन्सीनी लोकांच्या समोर आणलं पाहिजे. या घटनेची सीबीआय मार्फत न्यायालयीन देखरेखीखाली चौकशी केली पाहिजे.
एक इमानदार मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे जनतेची. आणि ज्या नेत्याचं नाव घेऊन त्यांनी हा व्हिडिओ बनवला त्याला सुद्धा चौकशीला बोलवलं पाहिजे. अर्थात हे केवळ एक नेत्याचा मुद्दा नाही, हा ही घटना जरूर काही नेत्यांशी संबंधित असेल, परंतु हे प्रकरण जवळजवळ जास्तीत जास्त नेत्यांशी जबाबदार आहे. शिक्षण खात्याची पूर्ण लोकाजोखा मांडल्या गेला पाहिजे. ऑडिशन प्रक्रिया कठोर केली पाहिजे. यापुढं कोणी कुठं लोकांना बोलून बंधक बनू शकतं हे नाही झालं पाहिजे. प्रत्येक शासकीय करारांमध्ये पारदर्शी यंत्रणा आणली पाहिजे. छोट्या ठेकेदारांचं न्याय संगत त्यांचा एखादा न्यायमंच बनवला पाहिजे आणि त्यांच्या या न्यायाच्या गोष्टीवर एकत्र सगळ्यांनी आलं पाहिजे, संघटना बनवली पाहिजे. दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. अशा प्रकरणांच्या फाईल क्लोज नाही केल्या पाहिजे, फायनल ॲक्शन पर्यंत त्या चालू ठेवल्या पाहिजे. मुलांच्या सुरक्षेसाठी नवीन कायदे लागू केले पाहिजे. या सगळे उपाय आहे. फक्त इच्छाशक्ती हवी. ही घटना शेवटची व्हावी हाच आमचा उद्देश आहे. ही पहिली नाही, अशा अनेक घटना देशभरात घडलेल्या आहे, पण ही शेवटची व्हावी यासाठी हा अट्टाहास आहे. म्हणून बँगलोरमधला बदललेला घटनाक्रम असेल, नाही तर महाराष्ट्रातली झालेली घटना असेल, ही शेवटची घटना व्हावी यासाठी मी तुमच्यासमोर आजचा हा बिंदास बोल केला. हा मी अधुरा सोडतोय, हा यासाठी मी सोडतोय का कारण यातून चर्चा व्हायला पाहिजे. सत्तेच्या ज्वालेत भस्म कोणी होऊ नये, मग ती सत्ता कोणाची असू. रोहित नावाचा हा योद्धा स्वतःसाठी लढणारा असेल किंवा यांच्या विरुद्ध लढणारा असेल, तो लढत होता, तरी का चुकीचा होता पण तो लढत होता. दोन कोटी रक्कम छोटी नाहीये, ती काय त्याची सत्यता आहे चौकशीशिवाय मी चूप बसणार नाही. आणि म्हणून या कुजलेल्या यंत्रणेच्या विरुद्ध मी बिंदास सवाल पुसतोय, बिंदास सवाल विचारतोय. बिंदास सवाल पहिला, दोन कोटी कोणी खाले, नाव का लपवलं गेलं, चर्चा करा. नाही जर नाव चुकीचं असेल तर त्यांच्यावरही अन्याय नाही झाला पाहिजे, परंतु हे सगळं चौकशीतून सामोरं आलं पाहिजे. आश्वासनं दिली पण पैसे नाही दिले, हे झालं का नाही? नाही झालं तर एखादा बिचारा माणूस का आत्महत्या करील? का एवढा मोठा स्टँड ज्याच्यात त्याचा जीव जाऊ शकतोय त्याला माहीत होता. मुलांना बोलण्याची परवानगी आ, कुणी दिली? पुढचा चौथा प्रश्न, प्रामाणिकाला वेडं ठरवण्याची सिस्टीम अजून भ्रष्ट ही सिस्टीम कशी बदलणार? याच्यावर काही काम होणार का नाही? शिक्षण खात्यात किती कोटीची लूट झाली यावर कुणी बोलणार की नाही? हे जनतेने पाठवलेली प्रश्न आहे. ही आत्महत्या नव्हे, ही सिस्टीमची हत्या आहे. लक्षात घ्या, एक प्रकारे पोलिसांनी जरी गोळी मारली तरी या घटनेतून तो मरणार हे त्याला माहीत होतं, म्हणजे तो आत्महत्या त्यांनी म्हणून पण दाखवलंय का मी जर नाही जगलो, म्हणजे त्याला माहीत होतं का मी मारल्या जाऊ शकतो. सीबीआय चौकशी कधी होणार?
की फाईल बंद होणार? आठवा प्रश्न बिंदास बोलमध्ये, पोलीस कारवाई झाली, आता सिस्टीमवर कारवाई कधी होणार? नववा बिंदासचा प्रश्न आहे, छोट्या कंत्राटदारांना न्याय कुठं मिळणार? सिस्ट मंच कोणता आहे त्यांच्यासाठी? प्लॅटफॉर्म कोणता आहे? ही घटना शेवटची नाही का? याचं वचन कोणी द्यायला तयार आहे का? हे पुरे झाले, राक्षस राज पुरे झाले. रोहितला सिस्टीमनी मारलं, पण आम्ही उठलोय. एक मृत्यू लाख विद्रोह, एक आवाज क्रांती बनू शकतो. आम्ही ओरडू शकतो, भ्रष्टाचारांना फाशी द्या म्हणू शकतो, निकामी व्यवस्था बदला म्हणू शकतो, ही घटना शेवटची व्हावी हे बोलू शकतो. हे बोला. आज महाराज छत्रपती शिवाजी महाराज असते तर तेही बोलले असते आणि या भ्रष्टाचारांचा कलाकडे लोट केला असता, यात मला काही शंका नाही. आणि म्हणून त्यांचा एक सैनिक म्हणून मी आज आपल्यासमोर या मुद्द्यावर कोणत्याही गेस्टला मी बोलवलं नाही, कारण मला पॉलिटिकल डिबेट करायची नव्हती. म्हणून माझ्या मनात, माझ्या हृदयात जो ज्वालामुखी धधकतोय त्याची आग मी आज तुमच्यासमोर व्यक्त केलेली. मी आशा व्यक्त करतो की ही चर्चा पुढं जाईल, रोहितलाही न्याय मिळेल आणि पुन्हा दुसरा कोणी रोहित होणार नाही, पुन्हा दुसरे कोणी सतरा मुलांवर ही वेळ येणार नाही, ही आशा करू. इथेच थांबू. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.